सात वर्षात मी एकदाही सुट्टी घेतली नाही, बायकोलाही सांगितलं. शरद पवारांसमोर जयंत पाटील भावूक. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी अखेर आपल्या प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी पक्षाच्या नव्या प्रदेशाध्यक्षांची घोषणा केली. तत्पूर्वी जयंत पाटील यांनी त्यांच्या सात वर्षाच्या कार्यकाळावर प्रकाश टाकलाय. गेल्या सात वर्षात त्यांच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या कार्यकाळात झालेल्या पक्षातील घडामोडी आणि घटनांची माहिती दिली. मी दोन हजार सहाशे तेहतीस दिवस पक्षाचा अध्यक्ष आहे. सात वर्ष एकही सुट्टी न घेता आपण पक्षासाठी काम केल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलंय. तसेच बायकोलाही मी हे सांगितलं असं म्हणताना जयंत पाटील यांनी भावूक झाल्याचं पाहायला मिळत आहे. जयंत पाटलांनी भाषणाची सुरुवात करताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बारा किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेज यादीत घालण्यात आल्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. साताऱ्यातील पुसेसावळी येथील धर्मावरून दंगल घडली. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्यावर आता कुठेतरी उत्तरेतील प्रभाव दिसू लागला आहे. उत्तरेतील काही राज्यातील लोकांना खुश करण्यासाठी हिंदी सक्तीचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीत एका विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठी हा प्रकार करण्यात आलेला आहे असं म्हणताना जयंत पाटील यांनी सरकारवर हल्लाबोल केलेला आहे. शेतकरी रोज विविध संकटांना तोंड देत आहेत. शेतकऱ्याने बैल नाही म्हणून नांगराला जुंपून शेती करत असल्याचं चित्र महाराष्ट्राने पाहिलं असं कधी यापूर्वी झालं नव्हतं. सातबारा कोरा करू अशी आश्वासने महाराष्ट्रातील जनतेने ऐकली आहेत, परंतु विधानसभेत आपण खूप ताकद लावली परंतु यश मिळालं नाही. आता बिहारमध्ये सगळी मतदार यादी नव्याने करत आहेत. पस्तीस लाख मतदार त्यांनी बाद केलेत. असं प्रत्येक राज्यात केलं जाईल, आता हे विविध राज्यात होईल असं संभाव्य धोका जयंत पाटील यांनी व्यक्त केला आहे.
ती मात्र मला जी साहेबांच्या आदेशाने करायची होती ती करण्याचं काम यशस्वीपणाने केलं. मी माझे सगळे सहकारी गेले, पण मी साहेबांशी एकनिष्ठ राहण्याचं काम केलं. साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला. मी साहेबांचा पक्ष टिकवण्याचं आणि आमच्या कायदेशीर लढाई अजूनही चालू आहे, पण प्रत्येक वेळेला बातमी आली की बातमी तयार होते. या सगळ्यात शेवटी सात वर्षात मी सहज त्या दिवशी माझ्या बायकोला सांगितलं, सात वर्ष झाली एकदा पण सुट्टी काढली नाही आपण. मी म्हटलं की आता शेवटी उद्देश हा आहे की पक्ष संघटना बळकट व्हावी, दोन दोन खासदार दोन खासदार असणारा भाजप जर मोठा होऊ शकतो तर दहा आमदार असणारा पक्ष आपला का मोठा होऊ शकत नाही? हा प्रश्न सतत सर्वांनी मनात कायम ठेवा. मी खरं म्हणजे या सात वर्षात ज्यांनी साथ दिली, आदिती नलवडे आहे, कुठे आहे आदिती नलवडे काय या पुढे, नीरज मंकाल एक आहे, तो मागे बसून आपला कॉम्प्युटरचा सेक्शन बघत असतो. रवींद्र पवार साहेब इथं सचिव सरचिटणीस आहेत. आपल्याला सोडून गेलेले शिवाजी गर्जे, शिवाजीराव गर्जे बराच काळ होते माझ्याबरोबर, संजय बोरगे बराच काळ माझ्याबरोबर होते. आम्ही काम करतो हे सगळे आपले प्रमुख आहेत, पण खाली काम करणारे एक मंगलेश म्हणून आपल्या शिपाई म्हणून काम करतो, पेडणेकर एक आहे, गणेश आहे, जीवन आहे, प्रभाकर आहे, नयन आहे. तो राजेश गांगण बिचारा आपल्यात आज नाही आहे, त्याचं निधन झालं, पण तो तर निवडणूक आयोगाकडे जायचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं. म्हणजे कमी शिकलेला पण अतिशय निष्ठेनं काम करणारा होता. दर्शन आहे, बालाजी आहे, जयश्री खरात आहे, प्रणय बोडके आहे, वारंग मामा आहेत, असे असंख्य लोक आहेत की जे पक्ष कार्यालयामध्ये अतिशय प्रामाणिकपणाने काम करतात. बऱ्याच वेळेला आपण गेलो, गर्दी झाली, आपण त्यांच्यावर खेकसतो, ते सगळं सहन करून ते बिचारे काम करतात. आणि म्हणून या सगळ्यांच्या बाबतीत मला असं वाटतं की या सगळ्यांचंच योगदान, मला जे यश मिळालं आणि मला जे अपयश मिळालं, कारण सगळेच यश नाही आहे, या सगळ्यात आपल्या सगळ्यांचं आणि त्या आपल्याला ज्यांनी साथ दिली त्या सगळ्यांचं खऱ्या पद्धतीनं योगदान आहे. शेवटी माझी साहेबांना एवढीच विनंती आहे की नवा अध्यक्ष जो कोणी असेल त्याच्या मागं आपण सगळ्यांनी ताकदीनं उभा राहायचं. नव्या अध्यक्षाला समर्थन देताना आम्ही सगळेच आहोत, पण नवा अध्यक्ष, नवा चेहरा, नवी टीम महाराष्ट्रात तयार करण्याचं काम करण्याची नवी एक प्रयत्न आज मला खात्री आहे की नवा अध्यक्ष जो निवडला जाईल आपल्या सगळ्यांच्या मान्यतेने त्याचं होईल. जे कोणी नवीन अध्यक्ष होतील त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. अनेक आव्हानं आहेत. मी एवढंच सांगतो की हा पक्ष गोरगरिबांचा पक्ष आहे. फाटक्या लोकांना देखील शरद पवारांच्या बद्दल आजही आकर्षण आहे आणि शेतकरी आणि कष्टकरी माणसं आपलं प्रतिनिधित्व हाच पक्ष करेल याचा विश्वास महाराष्ट्रभर ठेवतात. सामान्य माणसांचा पक्ष आहे आणि या पक्षामध्ये मी मगाशी या सगळ्यांची नावं का घेतली, ही सामान्य घरातून आलेली मोठी आहे. नेत्यांची, आमदारांची, खासदारांची, पुढाऱ्यांची पोरं ही मोठी होतात, त्यांच्या बाजूनं वलय राहतं, कालांतरानं त्यांचं शाई निघून गेलं की पुन्हा पंक्चर होते. पण हे स्वकष्टातनं शून्यातनं पुढे आलेली कार्यकर्ते हेरण्याचं काम हे पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मागच्या काळात झालं. आपला पक्ष सर्वसमावेशक आहे. एक सांगतो की ओबीसी घटक हा आपल्या पक्षाशी सामर्थ्यानं जोडण्याचं काम आपल्याला करावंच लागेल. कोणत्याही परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या जातीय संघटना असतात, त्यात सहभागी व्हायचं जरा कमी करा आणि आपल्या पक्षाचा अजेंडा पुढे घ्या आणि आपल्याला ओबीसी समाजात गेले पाहिजे, अल्पसंख्याकांचा विश्वास अधिक संपादित केला पाहिजे, दलित समाजाच्या मागासवर्गीय समाजातल्या सर्व शेवटच्या घटकापर्यंत आपण पोचलं पाहिजे. हे पोचण्यासाठी आपल्याला कामच करावं लागेल. फार कडतर वेळ आहे, पण यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. शेवटच्या थरापर्यंत जाण्यासाठी समोरच्या बाजूने प्रचंड पैसे खर्च होतात, पण इथं आपली सगळ्यांचं भांडवल आहे ते शरद पवार साहेबांच्या बद्दलची निष्ठा. त्यामुळं ते घेऊन तुम्ही कामाला जर लागला तर मला खात्री आहे की तुम्ही निश्चितपणाने आपण यशस्वी होऊ. खरं म्हणजे निलेश लंकेंनी एक चांगली मोहीम घेतलेली आहे, ती लंके ते किल्ले सर करायची. त्यांनी एका किल्ल्यावर मी गेलो कारण सपाट किल्ला होता, पण दुसरा किल्ला शिवनेरीवर होता. मी म्हटलं जरा पाऊस येत होता म्हणून ते कारण यांना मी सांगितलं, मी गेलो नाही. मग तिसरा रायरेश्वर, तिसरा किल्ला तिकडे होता नाशिक जिल्ह्यात, रामशेज किल्ला. तिकडं खाली गेल्यावर सांगायचे औरंगजेबाला सात वर्ष साहेब किल्ला घेता आला नाही, औरंगजेबाला हे किल्ला भगरे सर पण होते, किल्ला घेऊ शकला नाही. आता औरंगजेबाने सात वर्ष किल्ला लढव घेऊ शकला नाही, आम्ही लागलो वर चढायला, रस्ताच नाही वर जायला, तरी थोडं रेलिंग आहे, आम्ही गेलो पोचलो. वरनं मी अट घातली यांना, म्हटलं पाय घसरला तर सहा महिने जातील माझे. मी धरत धरत उतरलो. खाली आल्यावर मला कळलं की औरंगजेबाने हा सहा सात वर्ष किल्ला का घेता आला नाही त्याला, ते खाली आल्यावर मला कळलं. चढायला अवघड आणि उतरायला अवघड. ती गड स्वच्छतेची मोहीम, संवर्धनाची मोहीम निलेश लंके अतिशय प्रभावीपणाने महाराष्ट्रात करतात, त्यामुळं त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आणि त्यांच्यात एवढा चार्ज आहे, एकदा सुरू केलं की असंख्य महाराष्ट्रातनं कार्यकर्ते त्यांच्या कार्यक्रमाला येतात. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, शेवटी मी पक्षाचा अध्यक्ष असताना साहेब अध्यक्ष आहेतच, पण कार्याध्यक्ष सुप्रियाताई आहेत. कुठे गेले सुप्रियाताई? भाषण माझं ऐकत नाहीत आज, काय भानगड आहे?
कार्याध्यक्ष सुप्रियाताई आहेत, त्यामुळे आमच्या ज्या चुका झाल्या असतील, आमचे जे आता येतील येतील मामा या, आमच्या ज्या चुका झाल्या असतील काम करताना त्या कार्याध्यक्ष म्हणून सुप्रियाताईंनी सांभाळल्या, बऱ्याच गोष्टी झाकून नेल्या आणि सगळ्यांना एकत्रित ठेवण्यासाठी सुप्रियाताई कायम महाराष्ट्राच्या स्तरावर काम करत राहिल्या. लोकसभेतही आपल्या आठ जणांची अतिशय उत्तम कामगिरी आहे. त्यामुळं आठ खासदार, मला विचारलं तुमचं आता काय दहाच आमदार आहेत, अरे म्हटलं ते वर आहेत ना आठ खासदार, ते अजून खाली यायचे आहेत, ते आल्यावर कळेल म्हटलं महाराष्ट्र कसा उभा राहतो ते. आणि त्यामुळं मी शेवटची चार वाक्य सांगतो, हा शेवट नाही, एका नव्या पर्वाची सुरुवात आहे. नवीन नवीन नेतृत्वात सुद्धा जुन्या निष्ठेचीच खरी बात आहे. मुख्य मी मुख्य सेनापती होतो, मी एक मुख्य सेनापती होतो, सेना अजूनही सज्ज आहे. नव्या युगातही शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार हाच आमचा ध्यास आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
माझं व्हायचं अजून. मी जातो आहे पण सोडत नाही. एक एक पाऊल एक पाऊल मागे घेतलंय पण उद्दिष्ट अजूनही ठाम आहे. कालही महाराष्ट्रासाठी होतो, आजही आहे. नाव असेल किंवा नसेल पण कामातूनच ओळख मिळेल, कारण मी जयंत आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.